Viral चर्चावर आज आपण एक अशा गावात चाललो आहोत जिथे विज्ञानही हरवतं आणि निसर्ग स्वतः एक कोडं बनून समोर उभं राहतं. भारतातलं हे गाव जिथे प्रत्येक दुसऱ्या घरात जुळमुळं जन्माला येतात. हो, एक नाही, दोन नाही, तब्बल चारशेपेक्षा जास्त जुळी मुलं आज या गावात आहेत. वैज्ञानिक आले, डी एन ए टेस्ट केल्या, केसांच्या आणि थुंकींच्या सॅम्पल घेतले, पण प्रश्न तसाच कायम आहे. असा काय आहे या गावात? तिथल्या पाण्यात काही रहस्य आहे का? किंवा तिथल्या मातीमध्ये काही विशेष गुणधर्म आहेत का? की एखादा दैवी चमत्कार आहे? तेच आपण आज पाहणार आहोत. ही गोष्ट आहे kodinhi या गावाची, Twins Town म्हणून प्रसिद्ध असलेल्या एका अशा जागेची जिथे विज्ञानही हतबल झालं आणि जगभरातून लोक आश्चर्यानं पाहायला येतात. चला तर मग उलगडूया निसर्गाचं अद्भुत कोडं फक्त व्हायरल चर्चावर. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. देशात असं एक गाव आहे जिथे जवळपास प्रत्येक घरात जुळी मुलं असतात. ऐकल्यावर आश्चर्य वाटतंय, पण ही केवळ अफवा नाही तर सत्य आहे आणि यामागे कुठलाही चमत्कारिक बाबा किंवा गुप्त औषध नाही आहे, तर निसर्गाचा एक अद्भुत आणि अजून न उलगडलेला खेळ. आज व्हायरल चर्चावर आपण घेऊन आलो आहोत एक अशी कथा जी तुम्हाला थक्क करेल, विश्वास ठेवणं कठीण जाईल, पण ही गोष्ट मात्र शंभर टक्के खरी आहे. केरळ राज्यातील मल्लपुरम जिल्ह्यातलं एक लहानसं गाव kodinhi. या गावात सध्या चारशेपेक्षा जास्त जुळी मुलं आहेत. हो, चारशे ही संख्या ऐकूनच डोळे विस्फारले जातात. पण आश्चर्याची गोष्ट ही आहे की या गावात एक हजार जन्मांमधून पंचेचाळीस जुळ्या मुलांचा जन्म होतो, जे की जागतिक सरासरीच्या तुलनेत पाच पटीने जास्त आहे. जागतिक स्तरावर हा आकडा केवळ नऊ इतका असतो. दोन हजार सोळामध्ये भारत, लंडन आणि जर्मनीच्या शास्त्रज्ञांनी संयुक्तपणे संशोधन केलं. त्यांनी गावकऱ्यांचे केस, थुंकींचे सॅम्पल घेतले, डी एन ए चाचण्या केल्या, गावाच्या पाण्याची रचना तपासली, मातीत काही विशेष घटक आहेत का याचीही तपासणी केली. पण उत्तर काय तर शून्य. शास्त्रज्ञांनाही आजपर्यंत या बाबतीचा उलगडा करता आलेला नाही. kodinhi अजूनही एक अबूज कोडं बनून उभं आहे. कोडिन्हीतील गूढ उलगडण्याचा प्रयत्न डॉक्टर कृष्णन श्रीबुज गेली अनेक वर्ष करतायत. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास साठ ते सत्तर वर्षापूर्वीपासून हे सुरू झालंय आणि आज तर ती संख्या दुप्पट झाली आहे. ते स्पष्ट सांगतात की गावकऱ्यांच्या खाण्यापिण्याचा किंवा जीवनशैलीचा यात काहीही संबंध नाही. या घटनेबाबत सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे गावकऱ्यांना खूप काळ हे लक्षातच आलं नव्हतं की त्यांचं गाव इतकं विशेष आहे ते. सगळं सुरू झालं गावातल्या शाळेतून. दोन जुळ्या बहिणींनी, समीरा आणि फेमिना या दोघींनी त्यांच्या शाळेत लक्ष दिलं की वर्गात एक दोन नव्हे तर तब्बल आठ जुळे मुलांचा जोडपे आहेत.
त्यांनी शाळेच्या इतर वर्गातही पाहिलं आणि एकूण चोवीस जुळी मुलं असल्याचं लक्षात आलं. त्यांनी एक छोटं सर्वे केला आणि मग हे गुपित सर्वांसमोर उघड झालं. गावात शिरताच एक मोठा फलक दिसतो. भगवान के जुड़वा गाव में आपका स्वागत है, kodinhi अशा स्वरूपाचं ते फलक आहे. ते फलक सर्वांचं लक्ष वेधून घेतं. आज kodinhi एक पर्यटन स्थळ बनलंय. जगभरातून लोक येथे केवळ ही अद्भुत घटना पाहण्यासाठी येतात. जुळ्या मुलांमुळं आर्थिक आणि शारीरिक अडचणी येऊ शकतात, यासाठी कोडिन्हीमध्ये एक संघटना स्थापन करण्यात आली आहे, Twins अँड किन असोसिएशन म्हणजेच टाका. ही संस्था पालकांना मार्गदर्शन करते, त्यांना शिक्षित करते आणि मदतीसाठी पुढे येते. आता तुम्ही म्हणाल, हे घडलं तरी कसं? तर शास्त्रज्ञांच्या मते जुळ्या मुलांचा जन्म दोन कारणामुळे होतो. एक म्हणजे आयडेंटिकल Twins म्हणजे समान जीन, एकाच भ्रूणाचे दोन भागात विभाजन होतं. आणि दुसरं म्हणजे फॅटर्नल Twins म्हणजेच भिन्न भ्रूण, दोन अंडे एकाच वेळी फलित होणे. पण कोडिन्हीमध्ये ही संख्या एवढी का? याचं उत्तर अजून कोणाकडेही नाही. जगभरातली अशीच काही उदाहरणं kodinhi एकटंच नाही. नायजेरियातलं इग्बो ओरा नावाचं गाव देखील असंच प्रसिद्ध आहे, जिथे गावातल्या सर्वाधिक जुळ्या मुलांचा जन्म होतो. पण kodinhi ही भारतातली एकमेव जागा आहे जी अशा कोड्यामुळं प्रसिद्ध आहे. गावात फिरताना सतत असं जाणवतं की जसं आपण एखाद्या मिरर हाऊसमध्ये आहोत. एकसारखी दिसणारी मुलं, एकसारखी कपडे, त्यांचं वागणं, हसणं सगळं काही एकसारखंच. एका गावात चारशेपेक्षा जास्त जुळी मुलं हे ऐकूनच एखादा सायफाय सिनेमा वाटावा, पण ही वास्तव कथा आहे जी व्हायरल चर्चावर आपण सर्वांसमोर आणली आहे. kodinhi आजही कोडच आहे. विज्ञानाला, समाजशास्त्राला आणि सर्वसामान्य विचारांना आव्हान देणारं कोडं. निसर्ग जेव्हा स्वतःचं रहस्य उभं करतो तेव्हा माणसाच्या सर्व चाचण्या निष्फळ ठरतात, त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. kodinhi हे नाव आता केवळ नकाशावरच नाही तर विज्ञानाच्या अभ्यासक्रमातही नोंदवलं जात आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, विज्ञानाला सगळं माहीत असतं असं नाही. काही वेळा निसर्ग असं काही करतो की जे केवळ अनुभवूनच समजतं. या गावानं आपल्याला शिकवलं, प्रत्येक गोष्टीचं लॉजिक असतंच असं नाही. काही वेळा प्रश्नाचं उत्तर नसतं, हाच त्याचा सगळ्यात मोठा अर्थ असतो. आपण पाहिलं, विज्ञान, संशोधन, डी एन ए टेस्ट सगळं करूनही अडचण कायम आहे. आणि म्हणूनच viral charcha तुम्हाला अशाच रहस्यमय, थक्क करणाऱ्या, डोकं फिरवणाऱ्या गोष्टी सांगत राहणार. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं मत काय. हे चमत्कार आहे की निसर्गाची अजून एक लपवलेली स्टोरी? आणि हो, व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशी चर्चा फक्त इथेच होते.